वेगळाच टर्न घेतलाय. या वळणावर कोणता मोहरा कोणती चाल खेळतोय पाहूया या स्पेशल रिपोर्टमध्ये.
हा तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे.
तुम्ही तुमचा अनगर सोडा, Umesh Patil जे आहे ते नरखेड सोडायला तयार आहे.
मुंबई, पुणे, महाराष्ट्र, हिंदुस्थान कुठे मी एकटा कधीही आपण सांगेल त्यावेळेला मी तिथे येतो. मी येईन किंवा माझा धाकटा नातूच येईल.
हा कलगीतुरा रंगला आहे Mahayuti त. त्याला कारण म्हणजे सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादीतून भाजपात होणारं इन्कमिंग. आगामी निवडणुकांपूर्वी सोलापुरात भाजपनं मोठा धमाका केला. सोलापूर जिल्ह्यातले पाच माजी आमदार भाजपात प्रवेश करणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय आणि याचं सुतोवाच काही दिवसांपूर्वीच सोलापूर महापालिकेतील दोन उपमहापौर, पाच माजी नगरसेवकांच्या भाजप प्रवेशावेळी जयकुमार गोरेंनी केलं.
मुख्यमंत्री महोदय स्थानिक नेतृत्वाशी चर्चा करून फायनल करतील. अशा खूप प्रभावी लोकांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश जवळजवळ निश्चित झालेला आहे आणि येणाऱ्या दिवाळीच्या पूर्वी आणि किंवा दिवाळी झाल्या झाल्या एक दोन दिवसात त्यांचा प्रवेश सोहळा होईल आणि भारतीय जनता पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये खूप मजबूतीनं जाईल आणि त्या निवडणुका जिंकेल.
अजित पवार गटाच्या तीन माजी आमदारांना थेट प्रवेश देण्याची भाजपनं तयारी केल्यानं दोस्तीत कुस्ती होण्याची शक्यता आहे. कारण मोहोळमध्ये Umesh Patil आणि माजी आमदार Rajan Patil या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये वार पलटवार सुरू झाले.
तुम्ही तुमचा अनगर सोडा, Umesh Patil जे आहे ते नरखेड सोडायला तयार आहे. कुठल्या गटाचं लढायचं सांगा. कुरुलमध्ये लढायचं का बिनूरमध्ये का आष्टीमध्ये? तीन गट ओपन आहेत. कुठल्या गटात लढायचं सांगा. Umesh Patil तुमच्या एवढा मातबर नाही, तुमच्यासारखा कारखानदार नाही.
ते खूप लहान व्यक्ती आहे हा. आणि माझं खरं आडनाव गुंड आहे, हे फक्त त्यांनी लक्षात घ्यावं. बाकी कशाला त्यांच्याबद्दल काय आव्हान बिव्हान आम्ही देण्या इतपत मोठं नाही आहे. मुंबई, पुणे, महाराष्ट्र, हिंदुस्थान कुठे मी एकटा कधीही आपण सांगेल त्यावेळेला मी तिथे येतो. मी येईन किंवा माझा धाकटा नातूसा येईल, माझा एकटा नातूसा जाईल, मी तर जायची गरज नाही आहे. माझा छोटा नातू आहे पाचवी सहावीला, तो सुद्धा एकटा जाईल. कुठे मोहोळ तर ते असून ते आपलंच गाव आहे.
सोलापुरात भाजपच्या राजकीय खेळीमुळे सोलापूर, माढा आणि मोहोळमध्ये राजकीय वाद पेटलाय. अशातच मित्रपक्ष राष्ट्रवादीचे तीन माजी आमदार ज्यात Rajan Patil, यशवंत माने, बबनदादा शिंदे, उद्धव ठाकरेंचे शिलेदार दीपक आबा साळुंखे, काँग्रेसचे दिलीप माने यांचाही भाजप प्रवेश निश्चित समजला जातोय. तर तिकडे शिंदे गटाचे माजी उपमहापौर दिलीप कोल्हेंनी आणि शरद पवार गटाच्या माजी उपमहापौर पद्माकर काळेंनी भाजपचा झेंडा हाती घेतला.
आज भाजपच्या बाबतीत जर पाहिलं तर आज या महाराष्ट्रामध्ये एक विकासाची दिशा घेऊन निघालेला पक्ष म्हणून लोकांमध्ये एक प्रतिमा चांगली तयार झालेली आहे. मग आम्ही एक सोला सोलापूर शहराच्या दृष्टीनं जे पुढच्या काय भविष्यामध्ये आम्हाला करायचं आहे या दोन आमदारांना आम्ही सांगू आणि या प्रश्नांच्या सर्व मागण्या आम्ही मान मान्य करण्यासाठी भाग पाडू.
भाजपातील इनकमिंग वेव्हमुळे विरोधकांसोबत मित्रपक्षांच्याही अडचणी वाढल्यात.
कोण कुठल्या पक्षात गेलं म्हणून जागा रिक्त राहत नाहीत, नैसर्गिक प्रक्रिया असते, थोडा कालावधी लागतो भरून निघायला, परंतु कोण ना कोण कोणाची तरी जागा भरून काढतं. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये येणारी महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, नगर परिषदा असतील, पंचायत समिती असेल, महाविकास आघाडी आम्ही एकत्रितरित्या सगळ्या बैठका घेणार आहोत. कुठल्या जागा कोणी कशा लढवायच्या.
सोलापुरात Operation Lotus राबवून भाजपनं स्थानिक स्वराज्य संस्था काबीज करण्याची तयारी पूर्ण केली आहे. अशातच मित्रपक्षातील नेते भाजपात जात असल्यानं येत्या काळात सोलापूर जिल्ह्यासह Mahayuti त सगळं आलबेल राहणार का आणि या अनुषंगानं राजकारण काय वेगळं वळण घेणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. पंढरपूरहून सुनील दिवाणसह आफताब शेख, ABP Majha, सोलापूर.
आणि यानंतर पुढचा स्पेशल रिपोर्ट पाहण्या अगोदर एक नजर या क्षणाच्या हेडलाईन्सवर.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
महाराष्ट्रातल्या याद्यांमध्ये शहाण्णव लाख खोटे मतदार, Raj Thackeray ंचा खळबळजनक आरोप. तर मतदार याद्या स्वच्छ केल्याशिवाय निवडणुका घेऊ देणार नाही, सरकारला इशारा. निवडणूक आयोगावर आरोप करण्यासाठी Raj Thackeray ंनी लावला मोदींसह राज्यातील सत्ताधारी आमदारांचा व्हिडिओ. पराभव दिसत असल्यामुळे रडीचा डाव, भाजपचा पलटवार. बोगस मतदार याद्यांविरोधात सर्वपक्षीय विरोधक एकवटणार. येत्या एक नोव्हेंबरला मुंबईमध्ये विराट मोर्चा काढणार. Shaniwar Wada तील नमाज पठणाचा व्हिडिओ व्हायरल, हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. भाजप खासदार Medha Kulkarni ंच्या नेतृत्वात शुद्धीकरण, तर वाड्याबाहेरील मजारीवर भगवा. कुणाला खुमखुमी असेल तर आपला धनुष्यबाण कसा चालतो हे दाखवून देऊ, उदय सामंतांचा राष्ट्रवादीवर निशाणा. तर स्थानिक स्तरावरची वक्तव्य गांभीर्यानं घेऊ नका, प्रफुल्ल पटेलांचा सल्ला. दुसऱ्या धर्मातील व्यक्तीच्या घरी जाणाऱ्या मुलींचं तंगडं तोडा, माजी खासदार Pragya Thakur पुन्हा बरळल्या.
दिवाळीच्या पावन पर्वावर छत्तीस लाख दिव्यांनी अयोध्या नगरी उजळली. हनुमानगढीपासून कनक भवनापर्यंत एक्केचाळीस मंदिरांची भव्य सजावट. भारताच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्याची पराभवानं सुरुवात. पर्थ वनडेमध्ये कांगारूंकडून टीम इंडियाचा सात विकेट्सनी पराभव. पहिल्या सामन्यामध्ये भारताच्या आघाडीच्या फलंदाजांकडून निराशा. आपण पाहताय स्पेशल रिपोर्ट आणि मुंबईतून एक मोठी बातमी येते. मुंबईच्या दादरच्या काही भागामध्ये अर्ध्या